नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मटर पुलाव. कुकरमध्ये मटर पुलाव बनवत आहोत आपण. मटर जर घरात असेल तर पटकन मटर पुलाव तुम्ही बनवून खाऊ शकता. जास्त काही त्याला तामझाम नाही आहे, जास्त काही चिरायचं वगैरे काही नाही आहे, पटकन होतो मटर पुलाव. तर चला रेसिपी सुरू करूया. मटर पुलाव बनवत आहोत आपण. मटर पुलाव बनवण्यासाठी आज आपण इथे 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. छोटी वाटी असते आपली, ते 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी धुतलेले आहेत आणि धुवून हे असेच पाणी काढून टाकलेलं आहे, गाळून टाकलेलं आहे आणि सोक करायला ठेवलेले आहेत. 3 वाटी तांदूळ आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या, बासमती घ्या किंवा इतर तुम्ही घरातले जे वापरता ते घेतले तरी चालेल. आज मी इथे कोलमच तांदूळ वापरत आहे, जे मी घरात रोज वापरते कोलम तांदूळ. 3 वाटी तांदूळ आपण धुवून घेतलेले आहेत. इथे 1 वाटी मटर आहेत, फ्रेश मटर आहेत. आता बाजारामध्ये थंडीमध्ये मटार चांगले फ्रेश आलेले आहेत, फ्रेश मटार आहेत, ते घेतलेले आहेत 1 वाटी, ते पण धुवून घेतलेले आहेत. एक कांदा आपण उभा चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी. आता आपण एक पेस्ट करून घेणार आहोत. आला लसूणची पेस्ट करायची आपल्याला. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आपण इथे. 4 ते 5 लसूण पाकळ्या घेणार आहोत, एखाद इंच आला आणि 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता ह्याची ना पेस्ट करून घ्यायची आपल्याला, जी आपल्याला पुलावमध्ये वापरायची आहे. आता इथे आपण पेस्ट करून घेतलेली आहे, आला लसूण मिरची आणि थोडीशी कोथिंबीर पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण पुलाव बनवायला घेऊया. इथे आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम करायला. आता आपण पुलाव करून घेऊया. याच्यासाठी मी इथे तेल घेतलं आहे, 2 चमचे तेल घातलेले आहे आणि इथे थोडंसं बटर घेतलेलं आहे. आपण हे बटर घेतलेलं आहे ते पण घालणार आहोत. आता यामध्ये 1 चमचा जिरा घालूया. जिरं चांगलं तडतडलं, गरम झालं की मग यामध्ये आपण एक खडे मसाले घेतलेले आहेत, ते खडे मसाले घालणार आहोत. इथे मी तेजपत्ता घेतलेला आहे, 4 लवंग आहेत, 1 मोठी वेलची आहे, 3 छोट्या आपल्या हिरव्या वेलच्या असतात त्या आहेत, दालचिनीचे 2 तुकडे आहेत, काळी मिरी आहेत 7-8. हे आपण खडे मसाले आता याच्यात घालूया. गॅस स्लो ठेवायचा आहे, नाही तर मसाले सर्व पटकन करपून जातील. आता यामध्ये एक कांदा मी उभा स्लाइस करून चिरून ठेवलेला आहे, तो घालत आहे, परतून घेऊया.
कांदा आपला चांगला नरम झालेला आहे. यामध्ये मी 10-12 हे घेतलेले आहेत काजू. काजूमध्ये चिरलेले आहेत, अखंड काजू घालत नाहीये, 2 भाग केलेले आहेत काजूचे, ते घालत आहे. परतून घेऊया. काजू आपण परतून घेतलेले आहेत. यामध्ये हे मटार आहेत ते पण घालूया. ते पण तेलावर परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे गरम मसाला घालत आहे मी 1 चमचा. गॅस स्लो ठेवायचा आहे कारण मसाले पटकन करपू शकतात म्हणून. इथे पुलाव मसाला घालत आहे, धनेपूड घालत आहे मी 1 चमचा. आता हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण जी पेस्ट केली होती आला लसूण मिरची आणि कोथिंबीरची, ती घालूया. चांगली परतून घेऊया. एखाद मिनिट हे मसाले सर्व परतून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट वगैरे आपण टाकलेली आहे त्यामुळे एखाद मिनिट चांगले परतून घ्यायचे तेलावर. आता हे चांगलं परतून झालेलं आहे आपलं. याच्यामध्ये आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते ते घालणार आहोत. मिक्स करून घेऊया तांदूळ. आता इथे तांदूळ आपण चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करून घेते. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळत आहे मी. मिक्स करून घेऊया परत. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. स्लो गॅसवर एखाद मिनिट सगळं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालूया आपण.
आता यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे. तांदूळ वगैरे बुडतील पाण्यामध्ये इतक्या प्रमाणातच पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी ओव्हरफ्लो घालायचं नाही आहे. आता आपण कुकर लावून घेऊया. आता आपण कुकर लावला आहे. एक सिट्टी फक्त आपल्याला करायची आहे कुकरची, एक सिट्टीपेक्षा जास्त करायची नाही आहे. एक सिट्टी झाली की कुकर थंड करायचा आणि मगच खोलायचा. आपला कुकर आता थंड झालेला आहे. एकच सिट्टी करून घेतलेली आहे. कुकर आपला थंड झालेला आहे. खोलूया. बघू शकता तुम्ही, इथे आपला मटर पुलाव तयार झालेला आहे. एकदम मस्त असा मटर पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.